तर मंडळी बघताय, हा आपण मार्केटमधून फणस आणलेला आहे आणि इकडे आई आहे बघताय. आणि आई आज काय बनवणार आहेस मग?
तर आज आपण फणसाची भजी बनवूया.
फणसाची भजी बघताय, एकदम चिकन 65 सारखे लागतात, एकदम पूर्ण डिट्टो चिकन 65 दिसतात. आणि आता बघताय हाही कोकणातलाच फणस आहे ना आपल्या?
हा, आपल्या गावचंच फणस आहेत.
हां, तर आता कटिंग वगैरे करतोय.
तर आता हे ना मी आधी वरचं सर्व काढून घेते.
काटे दिसत आहेत ना, हे पूर्ण वरची लेअर काढायला लागते.
वरचं लेअर सर्व काढायला लागतंय. त्यासाठी आधी ना हे बघा, कोयतीला मी आधी तेल लावते. हा सर्व तेल ना
आतमध्ये चीक असतो ना फणसाच्या आतमध्ये नेहमी चीक असतो, तर कोयतीला आणि हाताला दोन्ही ठिकाणी तेल लावून घ्यायचा, नाही तर तो सर्व चीक आहे ना कोयतीला आणि हाताला लागतो.
हातीला पण लावून
आपण फणसाची भाजी तर नेहमीच करत असतो, बोलला आज बोलला की फणसाची भजी करूया, है नाही?
आणि हो, आणि हे टोप आहे ना त्याला पण जरा तेल लावून घ्यायचा. आपण भांडं आहे ना फणस उकळत ठेवणार ना वाफाय, त्याच्याला पण तेल लावायचं आणि खराब नाही होते.
आणि इथे ही सानकल घेतलेली आहे कटिंग करायला, म्हणजे बरोबर आपल्याला कटिंग करायला भेटतो. हे बघा, अशा प्रकारे साईडून आपल्याला सर्व ही काटे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. आता मंडळी कोकणात ना पण फणस व्हायला चालू झाले असतील. आपण जेव्हा आता गावाला जाऊ तेव्हा नक्कीच आई जाऊ ना फणस आणायला.
आपण गावाला जायला गेल्यावर जाऊ फणस आणायला.
हां, मागे पण आपण गेलेलो, फणसाची व्हिडिओ बनवलेली आपण गाव.
आता गावाला सर्व काय आमच्या इकडे ना आता कोकणात फणस, आंबे, काजू, करवंद मजा असते.
बरोबर.
आता एप्रिल महिना आला की सर्व खायची सुरुवात पिकायला लागणार.
हा तर पूर्ण कच्चा फणस आहे, हा खास भाजीसाठीच असतो, पिकलेला नसतो, हा पूर्ण रॉ फणस असतो. आता बघा हा चीक दिसतोय, हा चीक कोयतीला लागतो कापताना, त्याच्यामुळे तेल लावायला सांगतो आम्ही, त्याच्यामुळे तो चीक आहे ना लवकर कोयतीवरून स्वच्छ केला जातो.
तर तुम्हाला कोकणात यायचं असला ना कधी आमच्या गावाला तर तुम्ही मे मध्ये या, मे एप्रिल मध्ये या, खायची मजा असते.
आंबे हापूस तर भेटतो खायला, आणि म्हणजे मेमध्ये खास मजा असते, सर्व गोष्टी पाहायला तुम्हाला भेटतात. आणि मेन गणपतीला कोकणात मजा असते. आता शिमगा सुद्धा चालू होणार आहे.
आता होळी येत आहे, आता होळीला सर्व लोक गावी जाणार.
हा चला, हा पूर्ण आता आपण स्वच्छ करून घेऊया. आता बघतोय वरची पूर्ण लेअर होती ना काटेवाली, ती काढून घेतले. आता ही तुकडे करते, दोन भाग करायचे आहेत आपल्याला.
आतमध्ये ना कसा कडक असतो, त्याच्यामुळे आपल्याला उकडवायला पण लागणार आहे ना.
हा जरा उकळायला लागेल.
आता बघताय आतमध्ये.
हे बघा एकदम कवडा आहे.
हा हां,
आणि तुम्ही बीवाला घेतलाच ना, असा जाळा बी झालेली असली तरी पण चालेल भजी बनवायला. पण आता कसे कवडेच आहेत ना अजून.
ह्याच्यात तुकडे करून घे. बरोबर. इथे बघा ह्या ठिकाणी ना चीक असतो.
हे बघा आतमध्ये बी तयार झाला आहे ह्याच्यात ना.
गरे दिसतात आतमध्ये. हा वरचा भाग पण काढायचा आहे ना, पाव देठ असतो तो, तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे.
जरा जून झालाय का काय, जून झालाय आता. हे पण वरचं काढायचं. ही अशी राहिलेली आहे ना पाव, ती आपण वापवली ना उकळले फणस की आपण काढू नंतर शकता, मग काढायला जरा बरी पडते.
आता नाही निघाली ना नंतरला पण काढू शकते. बघा ही वरती असते ना जरा पावीचा भाग, तो उकडल्याच्या नंतरला पण पूर्ण इझिली निघतो. तर मंडळी आता बघताय फणस कटिंग करून ना त्याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून पाण्यात आपण उकळत ठेवलेले आहेत. उकडल्याच्या नंतरला ना पूर्ण सॉफ्ट होतात. हे कसे टणक असतात त्याच्यामुळे उकळत ठेवायला लागतात आणि उकडल्याच्या नंतरला भजी एकदम चांगल्या प्रकारे बनतात आणि खायला पण क्रिस्पी लागतात.
हे बघा आपलं फणस वापवून झालेलं आहे. तर असं शिजलं पाहिजे, थोडं गरम आहे जरा. हे बघा जास्त मऊ नाही करायचं, असं जरा मीडियमच करायचं, शिजलेलं आहे. हे आता वापरून झालेत, त्यांना आता ना चाळणीमध्ये पाणी त्यांचा काढते मी. आणि थोडा टाईम थंड करायला ठेवायचा आहे.
तर मंडळी आता बघताय हे आपली सर्व फणसाचे तुकडे होते ना ते एकदम आता थंड झालेले आहेत. आणि आता ह्यांचं काय करायचंय?
आता हे ना थोडे छोटे छोटे करते.
अच्छा,
आणि हे वरती बघा ते असतं ना पाव बोलतो आम्ही, तुम्ही आता काय बोलता ते काय माहिती नाही, पण हे पाव असते, ही टणक असते ना वरती जरा बाजू, ती काढून घेते.
हा बघा पाव राहिलेला,
हा
त्याला चीक असतो मेन, तो वरचा भाग थोडासा काढून घ्यायचा.
ती टणक असते ही पाव.
आपण कटिंग करताना पण काढून घेतला होता आता.
तर आता राहिलेला आहे ना तो काढून घेते.
हा, आणि याचे छोटे छोटे पीस करायचे आहेत आपल्याला तळण्यासाठी, म्हणजे कसं परफेक्ट आपला जो भजी जे आहेत फणसाचे ते परफेक्ट प्रमाणात होतील.
तर मंडळी बघता येतं ना, फणसाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आपण, स्वच्छ वगैरे सर्व केलेत. आणि इकडे मटेरियल रेडी करतोय. आई काय काय घेतलं याच्यामध्ये?
हा बेसनचं पीठ घेतलाय 2 वाट्या मोठ्या.
2 वाटे आहेत. अच्छा,
आता आपल्या भाजीप्रमाणे घ्यायचं आहे ना, थोडा तांदळाचं पीठ घेते. हा, तांदळाच्या पिठानं कुरकुरीत होतात.
तांदळाचं पीठ टाकलं की मस्त क्रिस्पी लागतात जे भजी आहेत ते, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ टाकलं जातं.
आणि थोडा ओवा आणि जिरा हे आहे ना असं चोरडून घेते हातावर,
नाही तर कुटणीमध्ये पण तुम्ही बारीक करून टाकू शकता, तसं काय नाही.
तो घालते. आणि ना थोडा हिंग पण घालायचा आहे.
हिंग घालायचं आहे,
लाल मसाला आपला घरगुती, काश्मीरी पण घालायचं. थोडी धना पावडर घालते, चवीनुसार मीठ घालते.
1 चमच मीठ घालून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पण आपण टाकला होता मीठ उकळत ठेवलेला आहे तेव्हा, तर त्याच्यानुसार प्रमाणात तुम्हाला घ्यायचं आहे.
हे आता मिश्रण तयार करायचं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन
पाणी टाकते, थोडं थोडं पाणी घेऊन ना मिक्स करत राहायचं आहे.
मस्त फोडून घ्यायचं आहे.
तर मंडळी आता बघताय कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि इकडे आपला सर्व मिक्सचर जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि हे आपले फणसाचे तुकडे आता याच्यामध्ये डीप करायचे चण्याच्या पिठामध्ये. आणि चण्याचं पीठ बघा जास्त पातळ नाही करायचं आहे, घट्टसर ठेवायचं आहे, म्हणजे पकोडे मस्त बनतात आणि खायला क्रिस्पी लागतात. थोडेसे पीस आहेत ना ते चण्याच्या पिठामध्ये डीप करायचे आहेत बघा अशा प्रकारे. एकदम चिकन 65 सारखं लागतो, काय पण बोला. आणि दिसायला पण बघा चिकन सारखा एकदम दिसतो. आता हे डीप करून मस्त तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. मंडळी या सीझनमध्ये ना फणसाचे कसे फणसाचे पकोडे, फणसाची भजी ना ह्या सीझनमध्ये आपल्याला खायला भेटतात, वर्षातून एकदाच खायला भेटतात आणि खूपच भारी लागतात. हे बघा कलर बघा किती भारी आलेला आहे त्यांना.
तर मंडळी बघता आपले फणसाचे भजी एकदम मस्तपैकी रेडी झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा छान दिसत आहेत. आणि इकडे जे आहे आपण शेजवान चटणी घेतलेली आहे खायला. आणि आतमध्ये ना एकदम चिकन 65 कसे असतात, चिकनचे पकोडे पण बनवतात तसे. आई ओपन करून दाखव जरा. आता बघा, हे बघा आतमध्ये बघा,
आपण खाल्ले ना चिकन सारखं वाटतं, चिकनच आहे आतमध्ये.
हे बघा, हे बघा आतमध्ये बघा कसं मस्त अशा प्रकारे तुम्ही रेडी करू शकता. एकदम साधी सोपी recipe आहे ना.
आणि हा बघा मुलं सर्वच कशी फणसाची भाजी आपण बनवतो ती खात नाही ना, मग अशी भजी करून द्यायची पण खातात.
हां बरोबर.
<laughs>
असे कसे भजी केल्याच्या नंतरला आवडीने खाणार आणि खायला सुद्धा उत्तम लागतात एकदम मस्त.
बघा तुम्ही पण असं ट्राय करून फणसाची भजी बनवून आणि खा.
हां, साधी सोपी recipe आहे
साधी सोपी recipe आहे,
आणि तुम्ही पण आनंद घ्यायचा.
तुम्ही पण आनंद घ्यायचा आणि मस्त खात राहा.
<laughs> या सीझनला खाण्याचा मेन टाईम असतो. एक वर्षाच्या नंतरच आपल्याला फणसाची भाजी म्हणा किंवा भजी म्हणा खायला भेटतात. तर एक वर्षाचा हां.
जरूर तुम्ही अशी फणसाची भजी ना बनवा आणि खा.
तर मंडळी आज आपण बनवले ते फणसाचे भजी किंवा वडे पण तुम्ही बोलू शकता आणि खरं सांगू खूपच चविष्ट झाले होते. मंडळी आता कसा फणसाचा सीझन चालू झालेला आहे आणि आता बाजारात तुम्हाला खूपच फणस वगैरे अवेलेबल होतील किंवा फणसाची भाजी पण तुम्ही करू शकता. आणि आज काहीतरी नवीन दाखवलं की फणसाची भजी कशा प्रकारे बनवली जातात. अतिशय साधी सोपी recipe आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच घरी बनवून ट्राय करा आणि खूपच भारी बनतात. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.